श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत अनिता लुगडे यांचे विचार. विषय आहे मुळारंभ आरंभ.
नवे शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. विद्यार्थी, पालक नवीन शालेय साहित्य घेऊन ज्ञानार्जनासाठी उत्सुक झाले आहेत. शाळा, शिक्षक ताज्या दमाने विद्यादानासाठी सज्ज झाले आहेत. कोऱ्या वह्यांचा, नवीन पुस्तकांचा संच विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये विराजमान झाला आहे. यारे या सारे या म्हणत शाळांनी प्रवेशोत्सवाचे आयोजन करून विद्यार्थ्यांचे दमदार स्वागत केलेले आहे. नव्या शैक्षणिक वर्षाचा आरंभ करताना काही गोष्टी विद्यार्थी आणि पालक यांनी लक्षात घेणे गरजेचे आहे. नव्या शैक्षणिक वर्षाचा श्रीगणेशा करताना विद्यार्थ्यांनी नियोजनबद्ध आखणी केली, शिस्त अंगी बाणवली तर निश्चितपणे फायदा होणार आहे. 1.5 महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीच्या काळात शरीर आणि मन सुस्तावले असेल, वेळ काळाचे बंधन राहिले नसेल, खाण्यापिण्याच्या वेळा सवयी बदलल्या असतील. या सर्वांना आता शिस्तीत आणण्याची जबाबदारी तुमची आहे. विद्यार्थी आणि पालक या दोघांनीही शाळेच्या वेळापत्रकानुसार आता आपली घड्याळं लावून घ्यावीत. ओळखपत्र, रिबीन, टाय, बूट, मोजे यांसारख्या आवश्यक गोष्टी इतस्ततः टाकू नयेत. सुट्टीच्या काळात अभ्यासाकडे दुर्लक्ष झाले असेल, पण आता मात्र शाळेच्या वेळेव्यतिरिक्त काही वेळ राखून ठेवून घरी प्रकट वाचन, लेखन, पाठांतर करावे. पालकांचे सहकार्य शाळेला अपेक्षित असते. पालकांनी शाळेकडून दिल्या जाणाऱ्या सूचना, वेळापत्रक, मार्गदर्शन याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. आपल्या पाल्याचे केस, नखे व्यवस्थित कापले आहेत का याकडे लक्ष द्यावे. वेळापत्रकानुसार मुले दप्तर भरतात का हे पाहावे. शालेय साहित्याव्यतिरिक्त इतर कोणतेही साहित्य विद्यार्थी दप्तरातून नेणार नाहीत याची काळजी घ्यावी. मुलांचा गणवेश स्वच्छ आणि नीटनेटका आहे याची काळजी घ्यावी. मुलांना शाळेत पाठवले की आपली जबाबदारी संपली असा आविर्भाव असू नये. शाळा, घर आणि समाज यांच्याकडून विद्यार्थी गुणावगुण घेत असतो. त्याला चांगले पोषक वातावरण देणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. बऱ्याचदा विद्यार्थी काहीही न खाता किंवा फक्त चहा बिस्किट खाऊन शाळेत आलेला आहे असे लक्षात येते. उपाशीपोटी, अर्धपोटी शाळेत आलेला विद्यार्थी शाळेतील उपक्रमात समरस होत नाही आणि मग मागे पडत जातो. मुलांच्या आहाराकडे पालकांनी नीट लक्ष देणं गरजेचं आहे. मुलं आजारी असतील तर त्यांना जबरदस्ती शाळेत पाठवू नये. अशामुळे दुखण्याने त्रस्त त्या विद्यार्थ्याचा अभ्यास तर होत नाहीच, पण त्याचबरोबर इतर मुलांचे देखील नुकसान होते. शिक्षकांचे लक्ष विभागले जाते. विद्यार्थ्यांमध्ये निकोप स्पर्धा असावी, खिलाडू वृत्ती असावी, सकारात्मक दृष्टिकोन असावा. पालकांनी इतर विद्यार्थ्यांसोबत स्वतःच्या मुलाची सतत तुलना करणे टाळावे. हाताची सगळी बोटं सारखी नसतात, त्याचप्रमाणे कोणी एक दुसऱ्यासारखा नसतो. प्रत्येकजण विशेष असतो.
विद्यार्थ्यांनी स्वतःतील सामर्थ्य ओळखावे. तुमच्यातील कमतरताही तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहेत, त्या दूर करण्याचा तुम्हीच प्रयत्न करावा. शारीरिक ठेवण, रंग, रूप, उंची हे अनुवंशिकतेने प्राप्त होते, ते आपल्या हातात नसते. पण आपल्याला मिळालेली शरीरसंपदा सुदृढ ठेवणं, डौलदार करणं नक्कीच आपल्या हाती आहे. बुद्धिमत्ता ही निसर्गतः मिळाली असली तरी ती वाढवणे, त्याला पैलू पाडणे, वाचनाद्वारे ती प्रगल्भ करणे हे आपल्या हाती आहे. चांगल्या विद्यार्थ्याचे 5 गुण सांगितले आहेत. विद्यार्थी गुणपंचकम म्हणून ते ओळखले जातात. ज्ञानतृष्णा गुरवनिष्ठा सदाध्ययन दक्षता एकाग्रता महत्वेच्छा विद्यार्थी गुणपंचकम. ज्ञान मिळवण्याची तीव्र इच्छा असणं, आपल्या शिक्षकांवर नितांत श्रद्धा असणे, सतत अभ्यास करण्यात दक्ष असणे, एकाग्रता आणि निश्चित केलेलं ध्येय प्राप्त करण्याची महत्त्वाकांक्षा हे ते 5 गुण. या गुणांसह नवीन शैक्षणिक वर्षासाठी सज्ज होऊया.
श्रोते हो, मुळारंभ आरंभ या विषयावर अनिता लुगडे यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत चिंतन या कार्यक्रमात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या नेहा खरे. याचबरोबर आजचा आपला कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.